HBYC बाळाला जुलाब झाल्यास काय करावं? नमस्कार. लहान मुलांना जुलाब लागणं ही एक खूप सामान्य गोष्ट आहे, पण अनेकदा आपण जुलाबाला खूप घाबरतो. खरं तर जुलाबापेक्षा धोकादायक असतं ते म्हणजे जुलाबामुळे बाळाच्या शरीरातील पाणी आणि क्षार कमी होणे, ज्याला आपण निर्जलीकरण किंवा dehydration असं म्हणतो. आज आपण याच जुलाब आणि dehydration वर घरच्या घरी सोपे उपाय कसे करायचे हे जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. योग्य माहिती असेल तर तुम्ही तुमच्या बाळाला सुरक्षित ठेवू शकता. सगळ्यात पहिली पायरी म्हणजे धोक्याची लक्षणं ओळखायची आहेत. जुलाब झालेल्या बाळाकडे नीट लक्ष द्यायचं. त्याच्यात dehydration ची किती गंभीर लक्षणं आहेत हे आपण 3 प्रकारात ओळखू शकतो. खूप धोक्याचे, थोडे धोक्याचे आणि जलशुष्कता नाही, धोका नसलेले. तर सगळ्यात पहिलं खूप धोक्याचे म्हणजेच गंभीर dehydration. बाळ सुस्त किंवा बेशुद्ध पडल्यासारखे वाटत असेल, त्याचे डोळे खूप खोल गेलेले दिसत असतील, ते दूध पित नसेल किंवा पाणी प्यायलाही नकार देत असेल किंवा त्याच्या पोटाची त्वचा चिमटीत धरून सोडल्यानंतर खूप हळू पूर्ववत होत असेल. जर तुमच्या बाळामध्ये यापैकी कोणतेही 2 लक्षणं जरी दिसली तरी हा गंभीर धोका आहे, त्वरित वैद्यकीय मदत घ्यायची आहे. आता पाहूयात थोडे धोक्याचे म्हणजेच मध्यम dehydration. समजा बाळ खूप अस्वस्थ किंवा चिडचिड करत असेल, त्याचे डोळे थोडे खोल गेलेले असतील, ते खूप तहान लागल्यासारखं गटागट पाणी पित असेल, पोटाची त्वचा चिमटीत धरून सोडल्यानंतर हळूवारपणे पूर्ववत होत असेल, तर यापैकी 2 लक्षणं दिसल्यास बाळाला घरीच ORS देण्यास सुरुवात करायची आहे. आणि आता तिसरं म्हणजेच जलशुष्कता नाही. आधी पाहिलेली कोणतीही गंभीर लक्षणं नसतील तर बाळाला dehydration नाही, पण ते होऊ नये म्हणून त्याला घरी अधिक प्रमाणात पातळ पदार्थ, आईचे दूध देत राहा. एक महत्त्वाची गोष्ट, जर बाळाच्या शौचातून रक्त पडत असेल तर त्याला आव किंवा डिसेंट्री असं म्हणतात. अशावेळी घरगुती उपाय न करता त्याला लगेचच दवाखान्यात न्या. पाहूयात जादुई पाणी म्हणजेच ORS कसे बनवायचे आणि कसे द्यायचे. dehydration वर रामबाण उपाय म्हणजे ORS. यालाच आपण क्षार संजीवनी असं देखील म्हणतो. पॅकेटमधून ORS बनवण्याची पद्धत, सर्वात आधी आपले हात साबणाने स्वच्छ धुवायचे. एक स्वच्छ भांड्यात ORSचे संपूर्ण पाकिट टाका. त्यात 1 लिटर स्वच्छ उकळून थंड केलेलं पाणी टाका. पावडर पूर्ण विरघळेपर्यंत चमच्याने ढवळा. ते तयार झालेले मिश्रण बाळाला द्या. घरगुती क्षार संजीवनी. जर तुमच्याकडे ORSचं पाकिट नसेल तर तुम्ही घरी देखील ही जलसंजीवनी बनवू शकता. 1 ग्लास म्हणजेच 200 मिलीलिटर स्वच्छ पाण्यात 1 चमचा साखर आणि चिमूटभर मीठ टाकून व्यवस्थित विरघळवा. चवीसाठी त्यात थोडंसं लिंबाचा रस देखील तुम्ही टाकू शकता. ORS किती आणि कसे द्यावे? बाळाला प्रत्येक जुलाबानंतर ORS द्यावे. 2 महिन्यापर्यंतच्या बाळाला प्रत्येक जुलाबानंतर 5 छोटे चमचे ही जलसंजीवनी तुम्हाला द्यायची आहे.
2 महिने ते 2 वर्षापर्यंतच्या बाळाला पाव ते अर्धा ग्लास आणि तसंच 2 वर्ष पूर्ण होऊन गेलेल्या बाळाला अर्धा ते 1 पूर्ण ग्लास ही जलसंजीवनी तुम्हाला द्यायची आहे. लक्षात ठेवा, बाळाला एकदम जास्त पाजू नका. चमच्यानं थोडं थोडं हळूहळू पाजा. जर बाळाने उलटी केली तर 10 मिनिटे थांबा आणि मग पुन्हा हळूहळू पाजायला सुरुवात करा. लवकर बरं होण्यासाठी zinc ची गोळी. ors सोबतच डॉक्टरांच्या सल्ल्याने बाळाला 14 दिवसांपर्यंत zinc ची गोळी आवश्यक द्या. 2 ते 6 महिन्याच्या बाळाला अर्धी गोळी आईच्या दुधात विरघळवून द्या. 6 महिन्यावरील बाळाला एक पूर्ण गोळी स्वच्छ पाण्याच्या चमच्यात विरघळवून द्या. zinc मुळे बाळाला जुलाबापासून लवकर आराम मिळतो आणि भविष्यात जुलाब होण्याची शक्यता कमी असते. आता पाहूयात आहार आणि स्वच्छता. जुलाब झाले तरी बाळाला खाऊ पिऊ घालणे थांबवू नका. बाळाला नेहमीपेक्षा जास्त वेळा स्तनपान करा. 6 महिन्यांवरील बाळाला दहीभात, केळ, डाळीचे पाणी, सूप असे हलके आणि पौष्टिक पदार्थ देत राहा. बाळाला भरवण्याआधी आणि शौचानंतर आपले हात साबणानं स्वच्छ धुवायला विसरू नका. आता पाहूयात पुन्हा दवाखान्यात कधी जावं. घरी उपाय करूनही समजा बाळ जास्त आजारी झाले असेल, ते दूध किंवा पाणी पिऊ शकत नसेल, जुलाबामधून रक्त पडू लागलं असेल किंवा बाळाला ताप आला असेल तर या लक्षणांपैकी एकही लक्षण तुम्हाला आढळलं तर बाळाला पुन्हा डॉक्टरांकडे घेऊन जायचं आहे. तर श्रोते हो, तुमची थोडीशी जागरूकता आणि योग्य माहिती तुमच्या बाळाला जुलाबाच्या त्रासातून आणि dehydration च्या गंभीर धोक्यातून सहज बाहेर काढू शकते. घाबरू नका, काळजी घ्या, बाळाच्या आरोग्याकडे लक्ष द्या, सतर्क रहा, कारण निरोगी बाळ तरच आनंदी आई. धन्यवाद.